पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. कारण चातुर्वर्ण्य जाती व्यवस्था, उच्चनीचता, स्पृश्य अस्पृश्यता, श्रेष्ठ कनिष्ठता, भेदभाव, तुच्छता इत्यादी ब्राह्मण्य प्रवृत्तीने स्मृतिकारांनी मनुस्मृतीची रचना केली होती. मनुस्मृती ही मानसिक विकृती होती आणि त्यामुळे हजारो वर्ष भारत देशातील समाजमन, सामाजिकता गुलामगिरीच्या व्यवस्थेत खितपत पडली होती. आणि या गुलामगिरीच्या विरोधात बाबासाहेब आंबेडकरांनी बंड पुकारलं. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा पराधीनतेचा इतिहास, गुलामगिरीचा इतिहास, शोषण, दमन आणि अमानुषतेचा इतिहास हजारो वर्ष या देशातील तमाम जनतेने भोगला. भगवान बुद्ध, महावीर, गुरु नानक, संत कबीर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, नारायणा गुरु, संत रविदास महाराज, अनेक संत महात्म्यांनी, संत विभूतींनी, समाजसुधारकांनी या ब्राह्मण्यग्रस्त मानसिकतेला हादरे देण्याचा प्रयत्न केला. हा पराधीनतेचा इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शूद्रपूर्वी कोण होते, अस्पृश्य मूळचे कोण, क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथांच्या माध्यमातून वैचारिक स्वरूपात मांडला. तरीसुद्धा बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते गुलामगिरी विरुद्ध बंड करून उठतील. हजारो वर्ष या गुलामगिरीत खितपत पडलेल्या लोकांना बंडाची प्रेरणा देणारे बाबासाहेब एक ग्रंथवेडा तत्ववेत्ता मनुस्मृतीसारख्या ग्रंथाची जगजाहीरपणे होळी करतो, दहन करतो. यातच या मनुस्मृतीच्या निचत्वाचा अनुभव येतो. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला आग लावली. आणि त्याच बाबासाहेबांच्या हातून दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस प्रदीर्घ चर्चेअंती बाबासाहेब आंबेडकरांच्या चिंतनातून या देशाचं संविधान निर्माण झालं. संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी प्रत्येक व्यक्तीला समान प्रतिष्ठा, समान दर्जा देण्याची शाश्वती दिली. कायद्यापुढे समानता आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित केलं. मूलभूत हक्क दिलेत, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार दिला. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या मूल्यावर आधारित संविधानात्मक नीतिमत्ता निर्माण करण्याचं आवाहन या देशातील तमाम नागरिकाला दिलं आणि संविधानात्मक नीतिमत्ता ही कृत्रिम नाही, ती निर्माण करावी लागते असं ठणकावून सांगितलं. मित्र हो, बाबासाहेब आंबेडकरांसारख्या ज्ञानपिपासू महापुरुषांनी तुम्हा आम्हाला या देशाचं संविधान दिलं. समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या मूल्यांची शिकवण दिली. तो विचार आपण वृद्धिंगत करूया. हीच खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना ठरेल. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय भारत. Thank you.